दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडकोच्या त्रिमूर्ती चौकात उंटवाडी मधुरा टॉवर अपार्टमेंट परिसरात मोठी चोरीची घटना उघडकीस आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी विशाल बदाने यांच्या मालकीच्या एस एस एंटरप्राइजेस मोबाईल शॉपचे शटर तोडून साडेसात लाख रुपये किमतीचे महागडे मोबाईल लंपास केले. विशाल बदाने यांना सकाळी दुकान उघडण्यासाठी आल्यावर शटर तुटलेले आढळले. यानंतर त्यांनी तात्काळ अंबड police ठाण्यात धाव घेतली. अंबड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता वेगवेगळ्या कंपनीचे दीडशे ते दोनशे मोबाईल चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले. याशिवाय काही रोख रक्कम देखील चोरट्यांनी पळवली.
माझं सकाळी दुकान उघडलं मी, तर शटर तोडलेलं होतं. मध्ये गेलो तर बघितलेलं सगळं अस्ताव्यस्त होतं. सामान पण सगळं चोरीला गेले, बरीचशी कॅश पण गेलेली माझी.
तरी क- कितीची चोरी झाली, काय वाटतं तुम्हाला? किती मोबाईल गेले?
साधारणतः सात आठ लाखाच्या आसपासचा माल गेलेला आहे माझा.
किती मोबाईल होते तुम्ही?
दीडशे प्लस मोबाईल होता, दीडशे पावणे दोनशे.
आणि किती वा
कुठल्या कुठल्या कंपनीचे काय?
मिक्समध्ये होते सगळं. माझं ॲक्च्युली होलसेलचं काम चालतं, त्याच्यामुळे तेवढा माल असतो माझ्याकडे बल्कमध्ये, क्वांटिटीमध्ये.
ते तक्रार दिली का?
तक्रार दिली, तिथं लिगल जेवढे I M E I number होते ते नंबर पण मी पोलिसांना दिलेले.
आणि कधी लक्षात आलं तुम्ही?
सकाळी रेग्युलर टायमात जेव्हा शॉप उघडायला आलो त्याच वेळेस लक्षात आलं माझ्या.
काय म्हणजे काय काय तोडलेलं होतं काय?
शटरचं लॉक तोडलेलं होतं आणि आपलं हे जे इंटर इंटरनल लॉक असतं ना, ते एक तोडलेलं होतं त्यांनी.
काय नावाने तुमचं मोबाईलचं दुकान?
S S enterprises.
तुमचं नाव काय?
Vishal Bhadane.
Ambad police ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेने अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.